सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. सो आजचा विषय म्हणजे खूप मोठा आहे, गहन आहे आणि काय विषय झाला, कशाबद्दलचं झाला, आज एवढा आक्रोशामध्ये का म्हणते, तर नक्की पहा. हाय, हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत? मी पण खूप छान, मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आपला कधीही असाच कधी बनवला गेला नाही आहे. माझा व्लॉग्स असतात. सो व्लॉग्स कसे एन्जॉय करताय, छान वाटलं मला ॲक्च्युली म्हणायला गेलं तर. तर सुजात दादाचा एक व्हिडिओ जो मी टाकला होता तो छानपैकी गेला होता. फक्त ज्याची ही होती ना, 5 मिनिटाचाच होता तो व्हिडिओ, त्याला छानपैकी भरभरून तुम्ही प्रेम दिलं. त्यानंतर सेकंड माझा हे होतोय तो म्हणजे आत्ताच टाकलं होतं, माझं एक स्वप्न पूर्ण झालं होतं, ड्रीम माझं कंप्लीट झालं होतं. अगदी लहानपणापासून जे विचारात होतं, ड्रीमिंगमध्ये होतं, ते पूर्ण करण्याबद्दल जो तुम्ही मला सपोर्ट केला, सहकार्य केलं, त्याबद्दल एक पुन्हा एकदा अभिनंदन, तुमचं आभार मानते, because तो देखील माझा 600वरती गेलेला आहे. ठीक आहे. सो आज आपण एका नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. तर व्हिडिओ ह्यासाठीचा आहे की आजची तारीख जी आहे ती म्हणजे 5 फेब्रुवारी. 5 फेब्रुवारी 1951मध्ये डॉक्टर BR Ambedkar यांनी, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 5 फेब्रुवारीला हिंदू कोड बिल हे प्रस्थापित कुठे केलं होतं, तर भारतीय संसदेमध्ये जेव्हा ते प्रस्थापित केलं होतं, हिंदू कोड बिल विधेयक जे आहे ते मांडलं होतं त्या संसदेमध्ये, तर त्यावेळेस भरपूर अशा मनुवादी लोकांनी त्यावेळेस त्या काळी खूप विरोध केला होता. ते काय होतं, कशासाठी होतं, तर हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की डॉक्टर BR Ambedkar यांनी अक्षरशः म्हणायला गेलं ना, जो बोलण्याचा अधिकार मला मिळालेला आहे, मी बिनधास्तपणे मोबाईल हातात धरून सोशल मीडियावरती काम करत आहे, कोणालाही न घाबरता आहे, एवढं स्पिरिट, एवढं आत्मविश्वास जो मिळालेला आहे मला, तो फक्त आणि फक्त डॉक्टर BR Ambedkar यांच्यामुळे मिळालेला आहे. कारण की खरंच त्या बापाने आणि ह्या म्हणतात ना, धर्मामध्ये जन्म घ्यायला, स्वर्गामध्ये जन्म घ्यायला खरंच खूप मी थँकफुल आहे त्यांची, की खरंच माझा स्वर्गामध्ये जन्म झालेला आहे, बुद्धांच्या मातीमध्ये जन्म झालेला आहे. कारण की त्यावेळेस त्या बापाने तेव्हा आमचा विचार केला होता, म्हणजे स्त्रियांना कसं सुशिक्षित करता येईल ते आजच्या दिवशी म्हणजे 5 फेब्रुवारीला जे विधेयक लिहिलं होतं त्या विधेयकमध्ये की असं मांडण्यात आलं होतं की महिलांना शिक्षित कसं करता येईल, महिलांकडे जास्त लक्ष कसं देता येईल, महिलांना समानतेचा अधिकार कसा देता येईल, समान हक्क, समान काम, समान वेतन हे कसं मिळवलं जाईल, किंवा एखादी स्त्री ज्यावेळेस सुशिक्षित होते त्यावेळेस संपूर्ण कुटुंब हे शिकलं जातं. आणि त्यावेळेसचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी करून ठेवला होता, महिलांसाठी. आणि ते गाणं उगाचच वाजत नाही बरं. घडणारे नाही असं घडून आणलं, महिलांचं दुःख माझ्या भीमाने जाणलं, गेलं तुमच्या वाट्याचं चूल आणि मूल, सारा देशाचा बाप माझा भीमराव. सो खरंच आहे, त्या गाण्याला सूट होणारं आजचं हे वक्तव्य आहे आणि मला पण खूप आनंद होतोय, कारण की आजच्याच दिवशी 5 फेब्रुवारीला ज्यावेळेस ते हिंदू कोड बिल प्रस्थापित केलं होतं संसदेमध्ये, त्यामध्ये समानतेचा हक्क आपल्याला मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विधेयक लिहून ठेवलं होतं की या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, महिलांना पहिलं प्राधान्य मिळवून देणं पाहिजे, कारण की महिलांचा सन्मान मोठा समजला गेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की महिलांचा सन्मान ज्यावेळेस आपण करू, त्यांना उच्च शिक्षित करू, सगळ्या गोष्टींमधून त्यांना स्वातंत्र्य मिळवून देऊ, तेव्हाच आपला हा भारत देश हा कुठेतरी पुढे म्हणतात ना उच्च पदी जाऊन राहू शकतो. पण त्यावेळेसची कर्मठ लोकं जी होती, जे विचारांनी म्हणतात ना आदू होती, त्यांना ते पटलं नाही आहे. कारण की एखादी स्त्री ज्यावेळेस एखादी सत्ता प्रस्थापित करा, आता बघा ना कुठे महिला गेली नाही बरं, प्रत्येक ठिकाणी महिलांना समानतेचा हक्क मिळाल्यापासून ती सगळ्या गोष्टींमध्ये पुढे आहे, कुठल्याच गोष्टीमध्ये पाठी राहिलेली नाही, बरोबर आहे. मग हे हक्क देणारे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, बरोबर आहे की नाही. असं पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम त्यांना. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस हे विधेयक मांडलं आणि ज्यावेळेस त्यांना नामंजुरी मिळाली की नाही असं होऊ शकत नाही BR Ambedkar साहेब, आणि त्यांना खूप मोठ्या संख्येने विरोध केला गेला. मग त्यावेळेस स्वतःच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गोष्टीचा विचार केला की जर महिलांना आपण ज्या काही गोष्टी देण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा त्यांच्यासाठी आपण हे करत आहोत, तर तीच गोष्ट होत नाही आहे, तर माझ्या कायदेमंत्री पदाचा मी मंत्रिपदावर राहून फायदा तरी काय. तर अशा ह्या भल्या माणसाने त्यावेळेस 5 फेब्रुवारीलाच कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला, त्या खुर्चीला लात मारली, तिथून लात मारली. आणि म्हणतात ना सन्मान हा महिलांचा केला पाहिजे. सो खरंच आहे, आज जे बोलण्याचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे, म्हणजे त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त खुर्चीसाठी झटत नव्हते, तर त्यांना महिलांना त्या टॉपपर्यंत, त्या तिथपर्यंत पोहोचवण्याचा जो विचार त्यांच्या डोक्यामध्ये चालला होता, जे त्यांनी प्रस्थापित केलं होतं हिंदू कोड बिलाच्या ह्याच्यातून की वारसा हक्क मिळाला पाहिजे, महिलेला सगळ्या गोष्टींमध्ये प्राधान्य मिळालेलं पाहिजे, त्याचबरोबर ज्या डिवोर्सी आहेत महिला त्यांना दुसरं लग्न करता यायला पाहिजे, स्वतःच्या म्हणतात ना परावलंबी नसावी, स्वावलंबी असावी, स्वतःच्या खर्चा ह्याच्यावरती निघालेली पाहिजे, स्वतः कमवणारी असावी. तर ह्या गोष्टींचा विचार हा आपल्या बापाने त्यावेळेस करून ठेवला होता आमच्यासाठी. आणि आत्ताच्या ज्या गोष्टी चाललेल्या आहेत म्हणजे की आमच्यासाठी काय केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तर मला त्यांना सांगावंसं एकच वाटेल की जे काय आहे ना तुम्ही आज, ते फक्त आणि फक्त देण ही फक्त त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, म्हणजे बापाची आहे.
हे विसरता कामा नये, कारण की प्रत्येक महिला ही म्हणतात ना उच्चपदी गेलेली आहे, उच्च शिक्षित झालेली आहे. फक्त विचार जे तिचे आहेत ना ते फक्त एवढं सगळं घेऊनसुद्धा की त्यांनी काय केलं आमच्यासाठी, हा विचार फक्त तेच राहिलेला आहे. बट मला काही म्हणायचं नाही आहे. बट ज्या गोष्टीचा मला अभिमान आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महिलांसाठी सगळ्या जगाचा, सगळ्या देशाचा विचार हा त्यांनी त्यावेळेस केला होता त्यांच्या ह्याच्यातून, की त्यांना दूरदृष्टी होती की माझा हा समाज पुढे जाऊन माहीत नाही आहे कसा होईल, काय होईल, पण ज्या ज्या गोष्टी ते बोलले होते त्या त्या गोष्टींचा आता उल्लेख होतोय की प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट ही सत्यामध्ये उतरलेली आहे, की ज्या गोष्टी त्यांनी त्यावेळेस मांडल्या होत्या त्या खरंच आत्तापर्यंत त्या उघडकीस येत आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही त्यांना इतकी म्हणतात ना जवळून आणि जवळून समजली होती की हे आज ना उद्या घडू शकतं, हे होऊ शकतं. तर अशा ह्या दूरदृष्टी असणाऱ्या मानवाला खरंच मी खूप म्हणतात ना त्यांची जागा इथे आहे अक्षरशः. कधी कधी असा विचार करत असतो की आपण त्यावेळेस एकटा माणूस एवढ्या लोकांना, म्हणजे आत्ता तरी बघायला गेलं तर किती विरोध चाललेला आहे ह्या गोष्टींसाठी, आणि त्यावेळेस एकटा बाप आमचा एवढ्या लोकांशी कसा लढला असेल, ते पण शांततेने. क्रांती, युद्ध, दिला आम्हाला बुद्ध, तो पण इतक्या शांतीने, शिक्षणाच्या बळावरती, शिक्षणाच्या जोरावरती तुम्ही पुढे चला. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, म्हणजे शिक्षणाला इतकं महत्त्व दिलेलं आहे की शिक्षण घ्या, त्याला महत्त्व द्या, त्याला प्राधान्य द्या. ज्यावेळेस शिक्षण आपण घेतो त्यावेळेस आपल्याला सगळे कायदे कानून जे आहेत ते सगळं माहिती पडतात. पण आत्ताचं हे राजकारण एवढं गचकरण झालेलं आहे की शिक्षणापासून वंचित, शिक्षण झालंच नाही पाहिजे ह्याकडे ज्यांचा जास्त कल आहे, तर ते तसं नसतं व्हायला पाहिजे. प्रत्येक मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे, प्रत्येक पालकांनी प्रत्येक मुलाला शिक्षण दिलं पाहिजे, उच्च शिक्षित बनवलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी त्यांना उभारी दिली पाहिजे. ती फक्त आणि फक्त एका जोरावरती होऊ शकतं, ते म्हणजे शिक्षणाच्या बळावरती. तर हा व्हिडिओ आज त्यासाठीच होता की आज 5 फेब्रुवारी आहे, तर हिंदू कोड बिल जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना बनवलं होतं, पण ते नामंजूर झालं, तर तो आजचा दिवस आहे, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भीम पण लिहा. आणि त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, सपोर्ट करत चला गाईज मला. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्कीच सांगा आणि त्याचबरोबर लाईक करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच शेअर करा, अजिबात कंजूसपणा करू नका, ठीक आहे. सो चला तर मग भेटूया आपण नवीन अशा एका व्हिडिओमध्ये आणि धन्यवाद. आणि पुन्हा एकदा खूप सारा आभार तुमचं, सपोर्ट करत आहात चांगल्या पद्धतीने, खूप छान वाटतंय. Thank you.